महाराष्ट्राची सार्वजनिक आरोग्य व्यवस्था ही एक खूप मोठी आणि गुंतागुंतीची यंत्रणा आहे. विचार करा, जर्मनीपेक्षा जास्त लोकसंख्येला आरोग्य सेवा पुरवणं हे किती मोठं आव्हान असेल. तर मग ही व्यवस्था नक्की काम कशी करते? चला, या मॉडेलचे बारकावे सोप्या भाषेत समजून घेऊया.
11 कोटी 23 लाख लोक, हा आकडा किती प्रचंड आहे, नाही का? एवढ्या मोठ्या लोकसंख्येला चांगली आरोग्य सेवा देणं हे खरं तर एका मिशनसारखंच आहे. मग महाराष्ट्र हे आव्हान कसं पेलतोय आणि त्यासाठी नेमक्या कोणत्या नवीन कल्पना वापरल्या जात आहेत, या सगळ्याचा आढावा घेऊया.
तर मग सुरुवात करूया सगळ्यात मोठ्या आव्हानापासून, महाराष्ट्राची प्रचंड लोकसंख्या आणि तिचं बदलतं स्वरूप.
इथे एक गमतीशीर गोष्ट आहे. एकीकडे लोकसंख्या खूप जास्त आहे, पण दुसरीकडे लोकसंख्या वाढीचा वेग आता कमी झालाय. प्रजनन दर खाली आल्यामुळे राज्याची लोकसंख्या आता प्रौढत्वाकडे झुकतीये. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की आरोग्य व्यवस्थेला आता आपलं लक्ष तरुणाईच्या आजारांवरून वाढत्या वयानुसार येणाऱ्या समस्यांकडे वळवावं लागतंय, जसं की डायबिटीस किंवा हृदयाचे आजार. बरं, शारीरिक आरोग्याचं तर ठीक आहे, पण मानसिक आरोग्याचं काय? आता आपण पाहूया की मानसिक आरोग्य सेवेमधली दरी भरून काढण्यासाठी महाराष्ट्र काय करतंय.
मानसिक आरोग्य सेवेमधलं सगळ्यात मोठं आव्हान पैशांचं नाहीये, तर ते आहे तज्ज्ञ लोकांचं. इथे बघा, सरकारनं पदं तर मंजूर केली आहेत, पण ती अजूनही रिकामी आहेत. मानसोपचार तज्ज्ञांपासून ते नर्सेसपर्यंत सगळीकडे कुशल मनुष्यबळाची मोठी कमतरता आहे.
मग या तज्ज्ञांच्या कमतरतेवर उपाय काय? याचं उत्तर आहे तंत्रज्ञान. टेलीमानस ही फक्त एक हेल्पलाईन नाहीये, तर दुर्गम भागातल्या लोकांसाठी आशेचा एक किरण आहे. आता फक्त एका फोन कॉलवर तज्ज्ञांचा सल्ला मिळतोय, जिथे पूर्वी मदत पोहोचवणं जवळपास अशक्य होतं.
आणि वाढत्या वयासोबत येणाऱ्या विस्मरणाच्या समस्येचं काय? त्यासाठी आहेत मेमरी क्लिनिक्स. इथे आकडेवारी बघा. जवळपास 27 हजारांपेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांची तपासणी झाली आहे आणि वेळेवर निदान झाल्यामुळे अनेकांना योग्य मदत मिळाली. हा आहे समस्येच्या मुळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न.
आता आपण वळूया एका जुन्या शत्रूकडे, क्षयरोग म्हणजे टीबी. या प्राचीन आजाराशी महाराष्ट्र कसा लढा देतोय ते पाहूया. क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूमुळे होतो. पण एक रंजक गोष्ट म्हणजे पूर्वी याला राजयक्ष्मा म्हणजे राजांचा आजार असंही म्हणायचे. यावरूनच आपल्याला कळतं की हा आजार किती गंभीर मानला जायचा आणि याविरुद्धचा लढा किती महत्वाचा आहे. आणि या लढ्याचं ध्येय अगदी स्पष्ट आहे, 2025पर्यंत टीबीचं समूळ उच्चाटन. याचा अर्थ रुग्णांची संख्या 80% कमी करायची, मृत्यूदर 90% घटवायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपचाराच्या खर्चामुळे कोणीही आर्थिक संकटात सापडता कामा नये.
आणि हे फक्त कागदावरचे आकडे नाहीत, ही खरी प्रगती आहे. बघा, 2015पासून टीबीच्या रुग्णांमध्ये तब्बल 29% घट झाली आहे. हे एक मोठं यश आहे, जे दाखवून देतं की योग्य धोरणं आणि अंमलबजावणीमुळे खरंच फरक पडतो.
पण मोठ्या शहरांमधल्या सुविधा दुर्गम खेड्यापाड्यांत कशा पोहोचणार? इथे मदतीला येतं तंत्रज्ञान. चला पाहूया टेक्नॉलॉजी आरोग्यसेवेचा चेहरामोहरा कसा बदलत आहे.
जरा विचार करा, एखाद्या दुर्गम खेड्यातल्या रुग्णाला मुंबई किंवा पुण्यातल्या तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला तातडीने कसा मिळणार?
याचं उत्तर आहे टेलिरेडिओलॉजी. ही प्रक्रिया एकदम सोपी आहे. गावातल्या आरोग्य केंद्रात एक्स-रे किंवा CT scan काढायचा, तो इंटरनेटवरून शहरातल्या तज्ज्ञांना पाठवायचा आणि काही तासांतच रिपोर्ट रुग्णाच्या हातात. जी गोष्ट पूर्वी अशक्य वाटायची, ती आता तंत्रज्ञानामुळे सहज शक्य झाली आहे.
आणि या सेवेचा आवाका किती मोठा आहे हे या आकड्यावरून लक्षात येईल. 10 लाखांपेक्षा जास्त. विचार करा, 10 लाखांहून अधिक लोकांना त्यांच्या गावाजवळच तज्ज्ञांच्या सल्ल्यामुळे योग्य निदान मिळालं आहे.
तंत्रज्ञानाचा वापर फक्त उपचारांपुरता मर्यादित नाही, तर तो नियोजनासाठीही होतोय. GIS मॅपिंगच्या मदतीने सरकारला हे अचूकपणे कळतं की नवीन हॉस्पिटल किंवा आरोग्य केंद्र नेमकं कुठे बांधायला हवं, जेणेकरून त्याचा फायदा जास्तीत जास्त लोकांना मिळेल. म्हणजेच योग्य ठिकाणी योग्य सुविधा.
पण या सगळ्या सेवा सर्वसामान्यांना परवडणाऱ्या आहेत का? शेवटच्या भागात पाहूया. आरोग्य सेवेच्या खर्चापासून लोकांना आर्थिक सुरक्षा कशी मिळते?
आणि या आर्थिक सुरक्षेचे दोन भक्कम स्तंभ आहेत. एक म्हणजे राज्याची महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि दुसरी केंद्राची आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. या दोन योजना मिळून लाखो कुटुंबांसाठी एक सुरक्षा कवच बनल्या आहेत.
या योजनांअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतच्या हॉस्पिटल खर्चाचं संरक्षण मिळतं. याचा अर्थ आजारपणात पैशांची चिंता न करता चांगल्यात चांगला उपचार घेणं शक्य होतं. हे एक खूप मोठं आर्थिक आश्वासन आहे.
तर लोकसंख्येच्या आव्हानांपासून ते तंत्रज्ञानाच्या वापरापर्यंत महाराष्ट्राचा आरोग्य मॉडेल अनेक आघाड्यांवर लढत आहे. पण खरा प्रश्न हा आहे की तंत्रज्ञान आणि धोरणं मिळून 11 कोटींपेक्षा जास्त लोकांसाठी आरोग्य सेवेतील ही दरी खरंच पूर्णपणे मिटवू शकतील का? यावर विचार करायला हवा.